नमस्कार मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन अपडेट आलेला आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवीन माहिती येत राहील तर आता आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला जे शासनाने पंधराशे रुपये महिना प्रति महिलाला केलेला आहे लाभार्थी महिलाला त्यासाठी आपल्याला सी करायची आहे आणि सी कोणत्या महिलांना करता येईल आणि त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत तर यामध्ये आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दरमहा मिळणाऱ्या आर्थिक आता ई प्रक्रिया पूर्ण बंधनकारक करण्यात आलेली आहे ई सी करण्यामागचे कारण काय आहे यामध्ये आता पात्र महिलांना ला फक्त लाभ मिळेल यामुळे सरकारनं ई सी बंधनाकारक केलेली आहे तर आपण जाणून घेऊया आता पुढील प्रकारे ई के सी कुठे आणि कशी करता येईल याची माहिती आपण आता यामध्ये केवायसी का करणं गरजेचं आहे यामध्ये गेल्या महिन्यात काही योजनेनं अपात्र महिलांना चुकीची माहिती देऊन लाभ घेतल्याचे प्रकरण समोर आले आहेत या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारने केवायसी बंधनकारक केलेले आहे या, के या प्रक्रियेत आधार क्रमांक व बँक खाते पडताळणी केली जाते त्यामुळे लाभ खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल आता यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत यामध्ये एक नंबरला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहेत दोन नंबरला बँक खाते क्रमांक डीबीटी सक्षम असावेत नंबर आधारशी जोडलेले मोबाईल क्रमांक ओ टी पीसाठी आवश्यक आणि राशन कार्ड व निवासी प्रमाणपत्र म्हणजे राशन कार्ड आपल्याला लागणार आहे त्यासाठी आधार कार्ड आणि बँक पासबुक हे तीन डॉक्युमेंट आपल्याला महत्त्वाचे आहेत ई केवायसी करण्यासाठी जर ई सी पूर्ण नाही केली तर त्याचे परिणाम काय होतील आपण जाणून घ्यावा जर ठरवलेल्या वेळेत ई केवायसी पूर्ण नाही केली तर संबंधित महिलाचे नाव लाभार्थी यादीतून वगळले जाईल दरमहा मिळणारे पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य थांबवले जातील तर आपल्याला ती ई केवायसी त्यामुळे करणं गरजेचं आहे यामध्ये सर्व महिलांसाठी एक महत्वाचा संदेश म्हणजे सर्व पात्र महिलांनी त्वरित ई के पूर्ण करावी कोणत्याही शंका किंवा अडचणी असल्यास जवळच्या सी एस सी केंद्र किंवा अंगणवाडी कार्यकर्त्यांच्याशी संपर्क साधावा प्रक्रिया पूर्ण केल्याने तुम्हाला योजनेचा सा लाभ सातत्याने मिळत राहील ई के सी कशी करायची ई के सी प्रक्रिया दोन पद्धती करता येणार आहेत एक ऑफलाईन आणि एक ऑनलाईन ऑनलाईन प्रक्रिया लाभार्थी लाडकी बहीण योजना डॉट कोइनवर या संकेतस्थळावर जाऊन आधार क्रमांक व बँक खात्याशी तपशील भरून प्रतिक्रिया पूर्ण करू शकता म्हणजे तुम्ही ऑनलाईन ही तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या तुमची लाडकी बहीण योजनेची केवायसी करू शकता ती म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर जाऊन आधार कार्ड टाकून तिथं तुमची बँकेची माहिती भरून तुमची केवाशी पूर्ण करू शकता आणि ज्यांना मोबाईलवरून करता येत नाही त्यांच्यासाठी आपण पुढे बघूया दुसरा उपाय काय आहे तर ज्यांना मोबाईलवरून ई के वाय करता येत नाही त्यांच्यासाठी ऑफलाईन प्रक्रिया म्हणजे ज्यांना इंटरनेट वापरणे कठीण आहे त्या महिलांना जवळच्या सी केंद्र अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन ई सी पूर्ण करू शकता तर सर्व सोपा आणि सरळ उपाय आपल्याला आहेत जवळच्या मा सेवा केंद्रावरती जाऊन आपण आपली ई के सी पूर्णपणे करून घेऊ शकता तर अशा प्रकारे सर्व महिलांनी ई सी करणं गरजेचे आहे तर अशा प्रकारे सर्व महिलांनी आपली ई के सी पूर्ण करावी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच माहिती येत राहील व्हिडिओला शेअर करायला विसरू नका जेणेकरून तो इतर लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय जय महाराष्ट्र